नमस्कार. मराठी मनोरंजन विश्वाला मोठा धक्का देणारी बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री jyoti chandekar यांचे निधन झाले आहे. त्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या आणि त्या प्रेक्षकांच्या लाडक्या आजी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. परंतु त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच अनेकांसाठी हा मोठा धक्का आहे. त्या मराठमोळी अभिनेत्री तेजश्री पंडित यांच्या आई आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात आपल्या अभिनयाने घर केले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत आजवर अनेक चित्रपट, नाटक तसेच मालिकांमध्ये काम करत अनेक पुरस्कार आपल्या नावे केली होती. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच मालिका विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन व ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.